लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी माढा तालुक्यातील अनेक गावामध्ये आपला जनसंपर्क वाढवण्याचा चंग बांधला असून अभिजित पाटील हे गावोगावी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेत आहेत. नागपंचमी व रक्षाबंधन निमित्त अभिजित पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने उंदरगाव येथील सहकाऱ्यांनी खेळ पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सुप्रसिद्ध निवेदिका मोनिका जाजू यांच्या उत्कृष्ट संयोजनातून दैनंदिन जीवनात व्यस्त असलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवावे, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनाही आनंदाचे क्षण वेचता यावे या अनुषंगाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाऊसाहेब महाडिक देशमुख, ऋषिकेश तांबिले, उपसरपंच समाधान मस्के, संजय तांबिले, आबासाहेब साठे, नंदकिशोर आरे, मगन नाईक नवरे, सुधीर लवटे, सूरज कांबळे, YG Bhosale, ग्रामपंचायत सदस्य केवळ अमोल धर्मे यांच्यासह अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. माढा मतदारसंघ कायम राजकारणात चर्चेचा ठरलेला आहे. मात्र विकासाच्या बाबतीत माढा खूपच मागे असल्याचे दिसते. येथील महिला, तरुण तसेच हजारो बेरोजगार तरुणांच्या हाताला काम व त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण काम करणार आहोत. आज खेळ पैठणीचा कार्यक्रमाच्या माध्यमातून हजारो मायमाऊलींच्या चेहऱ्यावरचा आनंद मनाला समाधान देणारा आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद देत खेळामध्ये सहभागी झाल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, असे उद्गार विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी काढले. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.